ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
खासदारांमुळे सांगली काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्षपदाचं घोडं अडलं. निवडणुकीच्या तोंडावर कदम पाटलांचं एकमत होईना. सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर रिक्त झालेल्या जागांवर कुणाची वर्णी लागणार याकडे काँग्रेस कार्यकर्ते आणि जिल्हावासी यांचं लक्ष लागून राहिलं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला जिल्हाध्यक्ष नसल्याने कार्यकर्त्यांची कुचंबणा होत आहे. काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्ष पदासाठी प्रदेश काँग्रेसकडे काही नावे पाठवण्यात आली असं सांगितलं जातं. मात्र प्रदेशकडून निवडी थांबल्या आहेत की अपक्ष खासदार विशाल पाटील यांच्याकडून एका निश्चित नावावर शिक्कामोर्तब होत नाही, याबाबत अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित आहेत. पृथ्वीराज पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर रिक्त झालेले काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष पद गेल्या 2 ते 3 महिन्यापासून जैसे थे राहिलं. आगामी जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद, पंचायत समिती व महापालिकेची निवडणूक तोंडावर आली असताना काँग्रेसच्या गोटात अध्यक्षपदाबाबत अद्याप हालचाली नाहीत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतील इच्छुकांची हालचाली गतिमान केल्या आहेत. काँग्रेस कमिटी उठबस वाढली आहे, मात्र पक्षाला शहर जिल्हाध्यक्ष पद शहर जिल्हाध्यक्षच मिळत नसल्याने चिंता वाढली. पृथ्वीराज पाटील यांच्याकडे 2014ला पद आलं. ते जवळपास 11 वर्ष अध्यक्ष राहिले. त्यांच्या भाजप प्रवेशानंतर रिक्त जागी माजी नगरसेवक असलेल्या जाणतेची निवड केली, असे संकेत आमदार विश्वजित कदम यांनी दिले. विशाल पाटील यांचा सूर तोच होता, मग घोडं कशात अडलं याबाबत स्पष्टता होताना दिसत नाही. प्रदेश काँग्रेसकडे काही नावे पाठवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. मात्र विश्वजित विशाल यांच्यात एकमत असेल तर काही नावे कशासाठी? एकच अंतिम नाव का पाठवलं नाही? अंतिम नावाबाबत शिक्कामोर्तब का केलं जात नाही? असे अनेक प्रश्न कार्यकर्त्यांच्या मनात आहेत. शहर जिल्हाध्यक्ष पदासाठी इच्छुक असणारे राजेश नाईक, संजय मेढे, मंगेश चव्हाण, अय्याज नायकवडी, मयूर पाटील आदी नावांची चर्चा आहे. कुणाचीही निवड करा, मात्र लवकर जाहीर करा अशी मागणी या पाचही जणांनी केली होती. त्याला आता 1.5 महिना उलटला. काँग्रेसने अद्याप ठरेना. दरम्यान या संदर्भात आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. तर माजी आमदार विक्रम सावंत यांनी देखील या संदर्भात बोलण्यात टाळाटाळ केली. नेमकं काय होतंय, कोणाची निवड केली जाते हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.